नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे हे खरेच महाराष्ट्रातील मराठी माणसाचे स्वप्न धुळीस मिळवून भाजपासोबत जातील का? खरंच राज ठाकरे यांचे महाराष्ट्रातील मराठी माणसावरचे प्रेम आता कमी झाले आहे का? कुठे गेले ते राज ठाकरेंचे महाराष्ट्रातील मराठी माणसासाठी लढणारे महाराष्ट्र सैनिक? कुठे गेले राजसाहेबांचे महाराष्ट्रातील मराठी माणसांबद्दल असलेली सहानुभूती? खरंच राजसाहेब ठाकरे हे मराठी माणसासोबत आता राहणार नाहीत का? कुठे गेलं राजसाहेबांनी महाराष्ट्रातील मराठी माणसांना दिलेलं आश्वासन? uddhav thackeray आणि राज ठाकरे यांचा अजेंडा एकच आहे, तर मग ते एकत्र का येत नाहीत? का महाराष्ट्रातील मराठी माणसाचे स्वप्न पूर्ण करत नाही? का पुन्हा मुंबईमध्ये स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी पुढाकार घेत नाहीत? जाणून घेऊयात या बातमीपत्रात. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेंचा पक्ष संपवण्यासाठी आणि मुंबईतूनच नव्हे तर महाराष्ट्रातून ठाकरे नावाचे ब्रँड संपवण्यासाठी भाजपाने मोठी रणनीती आखली आणि त्यांनी एक शपथसुद्धा घेतली आहे की मुंबईसह महाराष्ट्रातून ठाकरे यांचे नाव संपवायचे. त्यांना साथ दिली ते eknath shinde यांनी आणि भाजपाने eknath shinde यांच्या साथीने ठाकरेंची शिवसेना फोडली, त्यांचे आमदार फोडले, खासदारही फोडले, नगरसेवकही फोडले. हे कमी की काय म्हणून त्यांनी नावचिन्ह सुद्धा कुटील कारस्थान करून आपल्याकडे घेण्यात यशस्वी झाले. मात्र तरीही uddhav thackeray हे घाबरले नाही किंवा दिल्ली शोलाच्या समोर झुकले नाहीत. त्यांनी आपला लढा हा चालूच ठेवला. त्यांना सुद्धा माहीत होतं की येत्या काळामध्ये ही जनताच योग्य ते निर्णय घेईल आणि भाजप शिंदे गटाला त्यांची जागा दाखवून देईल आणि पुढे घडले सुद्धा तसेच. लोकसभा निवडणुकीवेळी महाराष्ट्रातील मराठी जनतेने भाजपला आपली जागा दाखवून दिली आणि शिंदे गटाला नेस्त काबूत केलं. मात्र पुढे झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपा एकनाथ शिंदेने असे काय जादू केली की ज्या महाराष्ट्रातील जनतेने लोकसभेला भाजपा शिंदे गटाला आणि अजितदादाच्या राष्ट्रवादीला नाकारलं, ते या विधानसभेला महाराष्ट्रातील जनतेने त्यांना स्वीकारलं. याचा पोलखोल राहुल गांधी यांच्यासहित महाविकास आघाडीतील अनेक छोट्या मोठ्या बड्या नेत्यांनी केली होती. त्यात त्यांचे एकच म्हणणं होतं की शेवटच्या 1-2 तासामध्ये इतकी लाख मते कुठून वाढली त्याचा पुरावा निवडणूक आयोगाने दाखवावा. मात्र निवडणूक आयोगाने याला कोणतेही उत्तर न देता हाच आपला फैसला आहे, हाच आपला अंतिम निर्णय आहे असं म्हणून महायुतीचा विजय झाला आणि महाविकास आघाडीचा पराजय झाला असं दाखवून दिलं. मात्र येथेही uddhav thackeray खचले नाहीत. त्यांना माहीतच होतं की असा रडीचा डाव eknath shinde आणि भाजपा हे नक्की खेळणार.
ठाकरेंनी पुन्हा नव्या जोशाने, नव्या ताकदीने पुन्हा आपल्या सोबत असलेल्या कट्टर शिवसैनिकांना सोबत घेऊन शिवसेनेचे बीज वाढवण्यास सुरुवात केली आणि ठाकरेंची शिवसेना आता गरुड भरारी घेताना दिसून येत आहे. आणि ठाकरेंचा एकच अजेंडा आहे, तो म्हणजे येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत, महापालिकेच्या निवडणुकीत फक्त आणि फक्त मराठी माणूस हाच लढला पाहिजे. त्यामुळे यंदा ठाकरेंचे उमेदवार हे फक्त महाराष्ट्रातील मराठी माणूसच असणार आहे, बाकी दुसरा तिसरा कोणी नसणार आहे. हेच ठाकरेंची रणनीती आता भाजपा आणि एकनाथ शिंदेंना जड जाऊ लागली आहे. कारण तसे झाले तर राज ठाकरे हे सुद्धा uddhav thackeray यांच्यासोबत जाऊ शकतात. कारण राज ठाकरे यांचा अजेंडा आहे की आजपर्यंत मराठी भाषेसाठी, महाराष्ट्रातील मराठी लोकांसाठी, मराठी माणसावर होणाऱ्या अन्यायासाठी रोडवर उतरताना ते दिसत आहेत. आणि राज ठाकरेंनी अनेकदा केलेलं आंदोलन, या मराठी माणसासाठी केलेलं आंदोलन हे यशस्वी केलं आहे. त्याचे अनेक उदाहरण आपण पाहू शकतो. मात्र झाले तसेच जेव्हा राज ठाकरे यांना समजलं की आपले बंधू uddhav thackeray हे अडचणीत आहेत आणि त्यांचा सुद्धा अजेंडा हा मुंबई वाचवण्यासाठी आहे, महाराष्ट्र वाचवण्यासाठी आहे, तेव्हा दोन्ही ठाकरे बंधूंचे नाळ जुळले आणि येथूनच सुरू झाली मनोमिलनाची चर्चा. आणि तेव्हापासूनच डोंबिवलीतील झालेल्या एका आंदोलनावेळी मनसेचे महाराष्ट्र सैनिक आणि शिवसेनेचे सैनिक हे एकत्र येऊन भाजप आणि शिंदे यांच्या विरोधात आंदोलन केलं आणि या दोन्ही शिवसैनिकांनी महाराष्ट्र सैनिकांची जोडी प्रथमच मुंबईतील डोंबिवली येथून आपण सुरुवात झाल्याचे पाहिलं आहे. पुढे मात्र आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे यांनी सुद्धा आपण ठाकरे बंधू एकच आहोत असं म्हणत एकमेकाच्या संपर्कात राहून महाराष्ट्रातील ठाकरे बंधूंचे नाव संपवणाऱ्या, महाराष्ट्रासहित मुंबई लुटणाऱ्यांना धडा कसा शिकवायचा यावर रणनीती आखत होते. मात्र दुसरीकडे दस्तखूर राजसाहेब ठाकरे यांनी म्हटलं सुद्धा होतं की महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी आम्ही आमचे रुसवे फुगवे ठाकरे बंधूमधील भांडणं विसरून महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी एक येऊ, असंही पहिलं वाक्य राजसाहेब ठाकरे यांनी करून आपण uddhav thackeray यांच्यासोबत आहे असं दाखवून दिलं. दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी सुद्धा राज ठाकरेंना टाळी देत आम्ही युतीसाठी तयार आहोत हे दाखवून दिलं. इतकं सगळं होताना ठाकरे बंधूतील नात्यातील नातलगांनी ठाकरे बंधू एकत्र यावे यासाठी पुढे पाऊल उचलताना दिसत होते आणि त्यांनी सुरुवातही केली होती. आणि हे कुठेतरी चांगली गोष्ट असल्यामुळे महाराष्ट्रातील मराठी माणसाचा आनंद गगनात मावेनासा झाला. मात्र ठाकरेंनी राज ठाकरे यांना काही नियम आणि अटी घातल्या होत्या. त्या अटी होत्या, त्या नियम होत्या की राजसाहेब ठाकरेंनी भाजपाशी बोलू नये, eknath shinde गटाशी बोलू नये, दिल्ली शहरांसमोर झुकू नये, अशा काही अटी उद्धव ठाकरेंनी राज ठाकरे यांना घातल्या आहेत. यात किती खरे किती खोटे हे अजूनही समजलं नाही. मात्र जेव्हा ठाकरे बंधू हे एकत्र येतील असे जाणवत असताना चाणक्य नीती वापरून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरे यांची मुंबईतील ताज हॉटेलमध्ये जाऊन भेट घेतली. मात्र या भेटीमध्ये नेमकं काय घडलं हे कोणीही काही बोलायला तयार नाही.
यावर राज ठाकरे बोलले नाही किंवा किंबहुन यावर फडणवीसही बोलले नाही. या बैठकीमध्ये काय निर्णय झाला हे कधीच कोणाला माहीत नाही. मात्र सगळीकडे अशा बातम्या येत आहेत की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका व पालिकेच्या निवडणुकीसाठी राज ठाकरे आणि फडणवीस यांचं फिक्स झालं आहे, अशा काही बातम्या प्रसारमाध्यमातून येऊ लागल्या. मात्र मित्रांनो, ज्या महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या जीवावर ही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक व महापालिकेची निवडणूक होत आहे, याच मराठी माणसाची साथ सोडून राजसाहेब ठाकरे हे कधीच भाजपाला जवळ घेतील आणि शिंदे गटाला जवळ घेतील असं वाटत नाही. कारण याच महाराष्ट्रातील मराठी माणसाची मतं ही ठाकरे बंधूंसाठी खूप महत्त्वाची आहे आणि त्याच्या जोरावर ठाकरे बंधूंचे उमेदवार विजय होतील. कारण गुजराती, मारवाडी किंवा अनेक लोक म्हणता येईल ज्यांच्या विरुद्ध राज ठाकरेंनी आग ओकली, त्यांच्या विरुद्ध ठाकरेंनी आपला लढा दिला, त्यांची मतं ही कधीच राजसाहेब ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतील उमेदवारांना मिळणार नाही, हे राज ठाकरे साहेब कधीच विसरले नसतील असंही दिसत आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील चालणाऱ्या या राजकारणाला कुठेतरी वेगळं वळण लागावे, कुठेतरी शिवसैनिक रुसावे, कुठेतरी महाराष्ट्रातील मनसेचे कार्यकर्ते रुसावे, यासाठी फडणवीसांनी घेतलेली भेट ही एक चालाख खेळी आहे. याला शिवसैनिक आणि महाराष्ट्रातील मनसे सैनिक बळी पडू नये असं म्हणता येईल. कारण अजूनही तरी युती झाली नाही, कारण राजसाहेब ठाकरेंनी यांना म्हणजेच भाजपाला आणि एकनाथ शिंदेंना होकार दिला नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये लवकरच यावर राज ठाकरे आणि uddhav thackeray हे लवकरच मोठा निर्णय घेऊ शकतात आणि महाराष्ट्रातील तमाम मराठी माणसांना दिलेला शब्द uddhav thackeray, राज ठाकरे हे पूर्ण करू शकतात. त्यामुळे येत्या काळात आपण पाहणारच आहोत की भाजपा आणि शिंदे गटाने जो महाराष्ट्रामध्ये जाळं टाकलं आहे त्या जाळ्यात शिंदे गटाने भाजपाही अडकून बसेल. ज्या पद्धतीने त्यांनी राजकारण खेळलं होतं त्याच पद्धतीने हे दोन्ही पक्ष तोंडावर पडलेले आपणास दिसणार आहे. कारण आता तमाम महाराष्ट्रातील शिवसैनिक हे जिल्ह्या जिल्ह्यातील प्रत्येक गावागावात, प्रत्येक घराघरात पोहोचून शिंदेनी आपल्याला कसा धोका दिला, शिंदेनी ठाकरेसोबत कशी गद्दारी केली, महाराष्ट्र लुटण्याचं काम कसं सुरू आहे, महाराष्ट्रातील मराठी माणसाला मुंबईमध्ये कशी वागणूक भेटत आहे हे सांगताना महाराष्ट्रातील मराठी शिवसैनिक आणि मनसे सैनिक न दमता घरोघरी जाऊन सर्वांना सांगत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील मराठी माणसाचा रोष आता भाजपा आणि eknath shinde गटाला खाक करून टाकण्यात हे मात्र तितकंच नक्की. मात्र इलेक्शनचा निकाल वेळी चुकून जर का EVMनी परत आपली कमाल केली आणि आकड्याच्या खेळात खालीवर केलं तर काही सांगता येणार नाही. शेवटी महाराष्ट्रामध्ये सत्ता भाजपाची आहे आणि केंद्रातही भाजपाची आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील जनता कितीही ओरडली, कितीही कोर्टात कचेरीत त्यांना ओढलं तरी वरून एक फोन आला तर सगळं काही एकदम ओकेच म्हणायचं असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे मित्रांनो, शिवसैनिक आणि मनसे सैनिकांनी न खचता ताकदीने, नव्या जोशाने या अफवावर विश्वास न ठेवता कामाला लागावे आणि पुन्हा एकदा भगव्याची ताकद काय आहे हे मुंबईसह महाराष्ट्रात दाखवून द्यावे आणि पुन्हा एकदा ताटमानेने महाराष्ट्रातील मराठी माणूस कसा जगता येईल हे सिद्ध करून दाखवावे, असं आवाहनही यावेळी मनसे आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून करण्यात आले आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.